अं, आज निर्धार मेळावा आहे कालिदास अं, नाट्यगृह ईशान्य मुंबईचा आहे. मागच्या वेळच्या निर्धार मेळाव्याच्या वेळी ठाण्यामध्ये अं, झालं होतं. आज निर्धार मेळावा स्वतः उद्धव ठाकरे उपस्थित राहणार आहेत. कशा प्रकारे बघता, काय अं, अपेक्षित आहे?
गेल्या काही काळातला काही काळातलं शिवसेनेचं एक महत्त्वाचं शिबिर आहे. त्याला निर्धार शिबिर म्हटलं, मेळावा नाही. ईशान्य मुंबई शिवसेनेनं ही जबाबदारी स्वीकारली आणि आज कालिदास मुलुंडला कालिदास नाट्यगृहात हा शिवसेनेचं निर्धार शिबिर आज आयोजित होत आहे. सकाळपासून शिवसैनिकांना मार्गदर्शन होईल, एक दिशा मिळेल अशा प्रकारचं कार्यक्रम, भाषणं, प्रेझेंटेशन्स याचं आयोजन आहे. स्वतः आदित्य ठाकरे येतील आणि त्यात उद्घाटन करतील आणि समारोप माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे समारोपाला येतील. आणि या मधल्या काळामध्ये शिवसेनेचे सर्व नेते या निर्धार मेळाव्यात येऊन अनेक विषयांवरती आपलं मत व्यक्त करतील. लोकसभा, विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर शिवसैनिकांना एक कार्यक्रम देणं आवश्यक आहे आणि त्यासाठी राज्यभरामध्ये शिवसेनेची विभागीय शिबिर आयोजित करावीत असा एक निर्णय पक्षात झाला आणि त्यातलं हे पहिलं शिबिर जे आहे हे आज मुलुंडला मुंबईतलं होत आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रात होईल, जळगाव किंवा धुळ्यामध्ये होईल, नगरमध्ये होईल, सोलापूरला आम्ही करू, नाशिकला होत आहे, पुण्यात होत आहे. ही तयारी विभागीय शिबिरांची सुरू आहे. अशा प्रकारची शिबिरं पूर्वी शिवसेनेच्या माध्यमातून होत होती, त्याला खंड पडला. शाखा शाखांचे वर्धापन दिन साजरे करत होतो आम्ही, तेही आता सुरू होतील. आणि एक महत्त्वाचा कार्यक्रम जो आहे की शिवसैनिकांच्या घरापर्यंत पोचायचा आणि शिवसैनिकांनी शिवप्रेमी किंवा शिवसेनेचा मतदार आहे त्याच्या घरापर्यंत पोहोचण्याचा हा कार्यक्रम आहे. आज जो निर्धार शिबिराचा कार्यक्रम आहे त्याच्यातून फक्त या मुंबईतल्या नव्हे तर महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांना एक दिशा मिळेल.
सर, बाळासाहेब ठाकरे तर आपण ट्विट केलेलं आहे,
शिवसेनेत का आलो आणि शिवसेनेत प्रकारे आम्ही आहोत असं देखील एक शिबिरमध्ये
आ
बाळासाहेब ठाकरे या शिबिरामध्ये असेल, मुख्य वक्ते असणार आहे.
आहे.
आहेत ना, बघा ना तुम्ही.
कशा प्रकारे तुम्ही म्हणजे कशा प्रकारे बाळासाहेब ठाकरे
नाही नाही असं आहे की शेवटी जे काय चाललंय या महाराष्ट्रात किंवा शिवसेनेत, ते माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं आणि प्रेरणेनंच चाललेलं आहे. शिवसेना प्रमुख आमच्यामध्ये आहेतच असं आम्ही मानतो. सर्वत्र आहेत ते, या चराचरामध्ये आहेत, आमच्या हृदयामध्ये आहेत, आमच्या मनामध्ये आहेत, आमच्या मनगटामध्ये आहेत, आमच्या विचारामध्ये आहेत, ते आहेतच. त्यांचं अस्तित्व आमच्या सभोवती आहे, ते तुम्हाला आज दिसेल.
संपूर्ण महाराष्ट्रभर आपण हे निर्धार शिबिर आयोजित करताय. कार्यकर्त्यांना बूस्टर मिळेल या माध्यमातून, कारण की मधल्या काळात आउटगोईंग मोठ्या प्रमाणात.
का नाही मिळणार? का नाही मिळणार? मग आम्ही Bhayyaji Joshi चं भाषण ठेवायचं बुस्टर मिळण्यासाठी की मराठी भाषा महाराष्ट्राची नाही, मुंबईची नाही, हे बुस्टर आहे का महाराष्ट्राला? मराठी भाषा ही मुंबईची मराठी भाषा नाही, हे जर बुस्टर असेल तर ते ज्यांना जे बुस्टर घ्यायचे ते बुस्टर घेतील. आमच्या माननीय बाळासाहेबांच्या विचाराचं बुस्टर हे आम्ही देत राहू.
राज राजनाथ सिंह यांचं
शिवसेनेत का आलो, शिवसेनेत का आलो आणि शिवसेनेत का यासाठी देखील.
दोन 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 महत्वाचे याच्यामध्ये चर्चासत्र आहे. त्याच्यामध्ये जे ज्येष्ठ आमचे नेते आहेत त्यांच्याशी आम्ही संवाद साधणार आहोत की इतकी संकट, इतकी वा वादळ येऊन सुद्धा अनेक जे प्रमुख लोक आहेत ते शिवसेनेत थांबले का? आम्ही शिवसेनेमध्ये का थांबलोय हा एक विचार आहे. आणि अनेक नवीन शिवसैनिक कार्यकर्ते पक्षामध्ये इतर पक्षातून आले, तर त्यांचं मनोगत आहे की आम्ही इतकी पडझड किंवा सुरू असताना, फोडाफोडी सुरू असताना आम्ही शिवसेनेत का आलो? हे दोन महत्वाचे संवाद, परिसंवाद तिथे होते.
राजनाथ सिंह यांचं महत्वाचं वक्तव्य आहे की पाकिस्तान काश्मीर हे पाकिस्तान स्वतःहून देणार नाही असं ते म्हणतात. तिकडची लोक आंदोलन करतील आणि भारतामध्ये येतील असं असं त्यांनी म्हटलेलं आहे.
हे राजनाथ सिंग गेले दहा वर्ष सांगतायत. आपण जर राजनाथ सिंग यांची वक्तव्य गेल्या काही काळातले ऐकली असतील, ते असतील, जयशंकर असतील, अमित शाह असतील, नरेंद्र मोदीजी असतील, की पाकिस्तानमधला जो काश्मीरचा भाग आहे, जो आमचाच आहे, तो आम्ही पुन्हा हिंदुस्थानमध्ये आणू, अखंड पास पाकिस्तान निर्माण करू. हे किती वर्ष सांगतायत? गेली दहा ते अकरा वर्ष सांगतायत. तुम्हाला कोणी अडवलंय राजनाथ सिंगना? तुमच्या हातात सैन्य आहे ना. तुम्ही बालाकोटवरती एक फेक हल्ला करू शकता, निवडणुका आहेत म्हणून. तुम्ही पुलवामामध्ये चाळीस आमच्या जवानांच्या हत्या झाल्या, त्याचा बदला घेऊ शकला नाही अद्याप.
हे जे ढोंग आहे ते बंद करा. आता परवा लंडनमध्ये जयशंकर गेले आणि म्हटले, जोपर्यंत काश्मीर भारतात येत नाही पूर्णपणे तोपर्यंत काश्मीरचा प्रश्न सुटणार नाही. तुम्हाला कोणी अडवलं प्रश्न न सोडवण्यासाठी? इतके मोठे तुमचे प्रधानमंत्री आहेत, छप्पन इंचाच्या छातीवाले वगैरे वगैरे, त्यांनी करावा ना, हालचाल करावी, आम्ही देश तुमच्या पाठीशी राहील पूर्णपणे. पण नुसतं बोलायचं, टाळ्या मिळवायच्या, लोकांना भ्रमित करायचं. पाकिस्तान हा एक कमजोर देश. चीननं आमची चाळीस हजार वर्गमीटर जमीन गिळलेली आहे. चीननं लडाखच्या पुढे ते आलेले आहेत. हा पेंग्विन लेक त्यांनी पेंगॉन लेक त्यांनी ताब्यात घेतलेला आहे. अरुणाचलमध्ये घुसलेले आहे. त्या चीननं गिळलेली जमीन सुद्धा आपल्याला परत घ्यायची आहे. हे बहुतेक राजनाथ सिंग विसरलेले दिसत आहेत.
तर सोन्याचा
सर, आज का
अ, सर, फेब्रुवारीमध्ये
चमचा तोंडात घेऊन आम्ही जन्माला आलो नाही, असं एकनाथ शिंदे म्हणतात. सर्वसामान्यांसाठी सोन्याचे दिवस आणण्यासाठी आम्ही जन्माला आलो.
तुम्ही सोन्याचे दिवस तुम्हाला जे आलेले आहेत आज एकनाथ शिंदेना, ते शिवसेनेमुळे आलेले आहेत. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्याबरोबरच्या चाळीस बेईमान लोकांना जे सोन्याचे दिवस आलेले आहेत, ज्या त्यांना आमदारक्या, खासदारक्या, मंत्रिपद त्या माध्यमातून संपत्ती गोळा केलेली आहे, ही सगळी माननीय बाळासाहेब ठाकरे आणि माननीय उद्धव ठाकरे यांचे आशीर्वाद आहेत. आणि त्यांचे सोन्याचे चमचे जे आहेत ना, ते सध्या अजय अशरच्या ताब्यात आहेत. आणि अजय अशर हे सगळे सोन्याचे चमचे घेऊन दुबईला पळालेला आहे.
सर, आज जो
मुंबई
फेब्रुवारीमधला
शिवसेना का शिविर है,
महानगरपालिकेच्या नव्वद
हप्ता आहे महिला लाडकी बहीण अ, योजना,
उसमें एक स्पेसिफिक बात देखने को मिलती है.
आपका क्या है?
लाडकी सर, एक मराठी सर, लाडकी बहीण योजना वाला जो
मुंबई महानगरपालिकेच्या नव्वद हजार कोटींच्या ठेवींपैकी दहा हजार कोटींच्या ठेवी सरकारने मोडलेल्या आहेत. त्यामुळे अर्थव्यवस्थेवर ताण आलेला आहे.
बघा, महापालिकेची अर्थव्यवस्था जी शिवसेनेची सत्ता असताना अत्यंत सक्षम आणि मजबूत होती, नव्वद हजार कोटींच्या ठेवी या एक सुरक्षा म्हणून आम्ही ठेवल्या होत्या माननीय उद्धव साहेबांच्या आदेशानं. पण चार वर्षापासून निवडणुका नाहीत, प्रशासकीय कारभार आहे आणि त्या नव्वद हजार कोटींच्या ठेवीवर प्रधानमंत्री मोदींपासून ते देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे या सगळ्यांचा डोळा आहे. हा जनतेचा कराचा पैसा आहे. हा राज्याच्या नव्हे तर मुंबई शहराच्या सुरक्षेसाठी ठेवला होता. त्या ठेवी मोडून तुम्ही जर कारभार करत असाल तर याचा अर्थ तुमचं आर्थिक नियोजन पूर्ण कोलमडलेलं आहे आणि मुंबईची अवस्था अत्यंत बकाल आणि बिकट झालेली आहे. बोलिए.
सर, आज जो शिवसेना का शिविर है, आपने जो ट्वीट किया है, उसमें सबसे स्पेशल बात है कि स्पोक्स पर्सन बाला साहब ठाकरे सर है और आपने टैग किया हुआ है BJP और एकनाथ शिंदे को.
उनको निमंत्रित किया है. बाला साहब ठाकरे जी का स्पीच सुनने के लिए आप आइए. आज मुंबई में शिवसेना का एक शिविर है और बहुत महत्वपूर्ण शिविर है और ये शिविर आज सुबह शुरू होगा दस बजे से और रात को नौ बजे तक चलेगा.
पूरे महाराष्ट्र में इस प्रकार के शिविर होंगे. दूसरी बात यह है, अभी आदित्य ठाकरे जी उद्घाटन करेंगे और शाम को छह बजे उद्धव ठाकरे जी उनका समारोह करेंगे. पूरे राज्य में जो शिवसैनिक है, उनको एक दिशा देने का काम ये शिविर करेगा. इस प्रकार के शिविर फिर पूरे महाराष्ट्र में होने जा रहे हैं. ये शुरुआत है.
एकवीसशे रुपये संदर्भात जाहीरनाम्यामध्ये वादा केला होता महायुतीने, मात्र असं नाही, अर्थसंकल्पामध्ये एकवीसशे रुपये वाढवले.
आणि फेब्रुवारीतलाच एकच हप्ता आलेला आहे. मार्च हप्ता आला नाही, म्हणजे दोन टप्प्यात देणार आहेत. काल हप्ता जो आला तो अर्धा हप्ता आला लाडकी बहीण योजना.
सरकारला विचारा हा प्रश्न आहे. आम्ही याच्यामध्ये वारंवार बोललो की महिलांची किंवा लाडक्या बहिणींची कशी फसवणूक सुरू आहे. पंधराशे रुपयाला मतं विकत घेतली आणि आश्वासन दिलं की एकवीसशे देऊ. आता मतं दिली बहिणींनी, आता सरकारकडे पैसे नाही आहेत. वृद्ध कलाकारांचं मानधन थकवलं आहे, लाडक्या बहिणींना पैसे द्यावे लागतात म्हणून. हे काय सरकारच्या खिशातले पैसे नाही आहेत, हे जनतेच्या करातले पैसे. तुम्ही त्याचं राजकारण केलं. अर्थात या राज्याची जनता सुद्धा हे सगळं उघड्या डोळ्याने पाहते. जोपर्यंत जनता बंड करत नाही, तोपर्यंत ही जनतेची फसवणूक सुरूच राहील.
सर, राहुल गांधी ने ये कहा है कि उनके अंदर जो बी टीम है वो BJP को सपोर्ट करते हैं, ऐसे तीस से चालीस जनों को निकाला जाएगा क्योंकि उनको भारी नुकसान को देखना पड़ता है हर इलेक्शन में.
राजनाथ सिंह सर राज.
ऐसी बी टीम बहुत सी पार्टियों में है, ये सिर्फ कांग्रेस में नहीं है, जो वहां बैठकर BJP से अंदर से उनकी साठगांठ होती है. बहुत सी पार्टियों में ऐसे लोग होते हैं और उनको अगर राहुल गांधी जी ने कांग्रेस पार्टी को उनसे मुक्तता देने का, ऐसे बी टीम से मुक्तता देने का कोई निर्णय लिया है तो उनके पार्टी का निर्णय है. उनको मालूम होगा कौन क्या कर रहा है और मैं उनका स्वागत करता हूं. ऐसे जो अपने अंदर जो लोग छुप कर बैठे हैं, नमक हराम बोलते हम, हाँ, नमक हराम है ये लोग. जैसे कि हमारे यहाँ भी एकनाथ शिंदे थे, उनके साथ चालीस लोग थे, दो साल से BJP का एजेंडा चला रहे थे, आकर चले गए, खुलेआम चले गए. तो अभी अच्छी बात है, हम फ्री हो गए. लेकिन अपने घर में बैठकर ये बेईमानी करना, गद्दारी करना, जैसे कि इस देश में ऐसे कुछ लोग हैं जो विदेश के लिए काम करते हैं, जैसे आर एस एस के प्रदीप कुरुलकर, आपको मालूम है, डी आर डी ओ में बैठकर वो पाकिस्तान के लिए काम कर रहे थे, मालूम है ना? वैसे ही होते हैं लोग. चलिए.
शिवसेना.